Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक शहरात अग्निशस्त्र बाळगणाऱ्या इसमांवर कारवाई करण्याचे आदेश पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी दिले होते. त्या अनुषंगाने गुंडाविरोधी पथकाने नाशिक रोड पोलीस ठाणे हद्दीत गस्त करून टवाळखोर इसमांवर कारवाई करत असताना पथकाला मिळालेल्या गुप्त माहितीनुसार महाराजा बस स्टॉप, विहितगाव, नाशिक येथे एक इसम बंदूक घेऊन येणार आहे. मिळालेली माहिती वरिष्ठांना कळवून वरील ठिकाणी सापळा रचून इसम नामे सोमेश्वर उत्तम हंगरंगे, प्लॉट नंबर 201, स्वागत बिल्डिंग, महाराजा बस स्टॉप, विहितगाव या शिताफीने ताब्यात घेऊन त्याच्याकडून एक रिव्हॉल्वर, एक काडतूस असा एकूण 30,000 रुपये किमतीचा मुद्देमाल गुंडा विरोधी पथकाने ताब्यात घेऊन सदर इसमावर भारतीय हत्यार कायद्याप्रमाणे व पोलीस आयुक्त यांच्या विनापरवाना हत्यार बाळगण्याचा मनाई आदेशाचे उल्लंघन केले म्हणून पुढील कारवाईसाठी उपनगर पोलीस ठाण्याच्या ताब्यात देऊन गुन्हा दाखल केला आहे. सदरची कामगिरी वरिष्ठांच्या मार्गदर्शनानुसार गुंडा विरोधी पथकाचे प्रभारी पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, मंगल गुंजाळ, दिलीप सगळे, विजय सूर्यवंशी, सुनील अडके, प्रदीप ठाकरे, राजेश राठोड, गणेश भागवत, अक्षय गांगुर्डे, अशोक आघाव, भूषण सोनवणे, सुनीता कवडे या पथकाने ही कामगिरी फत्ते केली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.